हे मंदिर आहे, पण मंदिरासारखं दिसत नाही. हे आहे सूर्यदेवाचा रथ. बारा भव्य चाकं, सात घोड्यांनी ओढलेला हा रथ. संपूर्ण मंदिर सूर्याच्या गतीप्रमाणे रचलेलं आहे. कोणार्कचं सूर्य मंदिर तेराव्या शतकात राजा नरसिंहदेव याने बांधलेलं, संपूर्ण काळ्या ग्रेनाइटमध्ये, कोणत्याही सिमेंट किंवा लोखंड विना. प्रत्येक चाकावर कोरलेली आहेत ऋतू, काळ आणि वेळ. हो, ही चाकं होती सूर्य घड्याळाची. हे मंदिर सांगतं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत सूर्य कसा फिरतो, ऋतू कसे बदलतात आणि जग कसं चालतं त्याबाबत. पण आज या मंदिरात ना गाभारा आहे ना मूर्ती. म्हणतात मंदिराचं शिखर गायब झालं. कदाचित तो शक्तिशाली चुंबक होता जो संपूर्ण रचना स्थिर ठेवत होता. आजही हे मंदिर उभं आहे जसं दगडात कोरलेलं तेजस्वी स्तोत्र. हे केवळ मंदिर नाही, ही आहे आपल्या सनातन धर्माची, शिल्पकलेची आणि वैदिक विज्ञानाची जिवंत साक्ष. सूर्य जरी आकाशात असेल तरी त्याचं घर इथे आहे, कोणार्कमध्ये.